ठरलं तर मग या मालिकेच्या 1 जूनच्या भागामध्ये शिवानी आणि आता साक्षी हिचा व्हिडिओ कोर्टासमोर सादर झालेला असतो. साक्षी तिला सांगत असते, बघ तुझ्या आईची हेल्थ की एक खोटं, या दोघांच्या मधलं तू एक ठरव. शिवानी म्हणते, मला माझ्या आईची हेल्थ खूप महत्वाची आहे. यावरती साक्षी तिला सांगत असते, बघ एक खोटं बोललीस ना तर तुझी आईची हेल्थ अशी अशी बरी होणार आहे आणि तुला त्यापेक्षा सुद्धा जास्त पैसे देईन, तुझं लाईफस्टाईल बदलून जाईल. असं म्हणत साक्षी तिला पैशाची लालसा देऊन खोटं बोलायला सांगत असते आणि हा सगळा व्हिडिओ कोर्टासमोर सादर झाल्यावरती साक्षीचं भांडं फुटलेलं असतं. आता मात्र इकडे सायलीच्या डोळ्यात पाणी येतं. सायली कुसुमला म्हणते, अगं कुसुमताई बघितलंस, हा पुरावा त्यांच्याकडे होता, या पुराव्याबद्दल मला खरंच काही माहीत नव्हतं आणि आपण उगाचच चैतन्य सरांवरती डाऊट घेतला की चैतन्य सर उगाचच या सगळ्यामध्ये साक्षीच्या बाजूने लढतायत की काय, असं म्हणत दोघी जणी आपले अश्रू पुसतात. त्याच वेळेला चैतन्य सांगतो, पण मला हे कळत नाहीये की हा असा व्हिडिओ बनवला तरी कुणी. यावरती मग मात्र अर्जुन सांगतो, हा व्हिडिओ बनवलाय स्वतः शिवानी जाधव हिने. यावर चैतन्य म्हणतो, काय, शिवानी जाधव हिने व्हिडिओ बनवला? यावरती आता मात्र कोर्टामध्ये एकच खळबळ उडते. चैतन्य म्हणतो, पण शिवानी जाधव असं का करेल? म्हणजे ती ह्या प्रकरणामध्ये अडकले आणि तीच या प्रकरणाचा व्हिडिओ बनवण्याचं काम काय? ते काही नाही, हा सगळा ना काहीतरी गडबड घोटाळा आहे. मग शिवानी सांगते, नाही, हा काहीही गडबड घोटाळा नाहीये. खरं तर माझ्या मामाने ऑलरेडी मला आधीच सांगितलेलं होतं, मामाने मला सांगितलेलं होतं की ही महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे ही दोन्ही खूप भयंकर माणसं आहेत, या माणसांच्या नादी तू काही लागू नकोस आणि म्हणूनच या माणसांच्या नादी लागू नको असं मामाने सांगितल्यामुळे त्याने मला सांगितलं होतं की तू एखादा तरी पुरावा तुझ्या बाजूने तयार ठेव आणि म्हणूनच मी माझ्या भावाला हा व्हिडिओ बनवायला सांगितला होता, जेणेकरून सेफ साईड म्हणून हा व्हिडिओ मला कोर्टामध्ये ज्या वेळेला माझ्या बाजूने हे होईल तेव्हा मला कोर्टासमोर सादर करता येईल. आता मात्र साक्षी विचार करते, ही शिवानी तर माझ्यापेक्षा जास्तच हुशार निघाली. शिवानीने हे स्टेटमेंट दिल्यावरती आता मात्र सगळेच जण इकडे अवाक होतात. त्यावेळेला रविराज किल्लेदार विचार करतात, हा तर मास्टर स्ट्रोक झाला, म्हणजे या सगळ्यामध्ये अर्जुनने अगदी माझा शिष्य असल्याचा मान राखलेला आहे. खरं सांगायचं तर I am proud of you my junior, आणि आज तू मला चुकीचं सिद्ध करून मला चुकीची केस लढवण्यापासून वाचवलेलं आहेस, असं म्हणत रविराज मनातल्या मनात अर्जुनवरती खूप खुश होतात आणि इतका मोठा पुरावा शोधल्यामुळे ते आता अर्जुनची मनातल्या मनात तारीफ करत असतात. तोपर्यंत चैतन्य मागे वळून साक्षीकडे पाहतो आणि इतक्या रागारागात पाहतो, साक्षी गडबडते. आता हे सगळं स्टेटमेंट कोर्टासमोर शिवानीने दिल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, आता मला पुन्हा एकदा साक्षी शिकरे यांची साक्ष घ्यायची आहे, त्यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी मिळावी. मग साक्षी शिकरेला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती अर्जुन म्हणतो, या दोन व्हिडिओबद्दल, म्हणजे तुमच्या वडिलांसोबतचा तुमचा असलेला व्हिडिओ आणि त्याचबरोबर आत्ता हा शिवानीसोबतचा तुमचा असलेला व्हिडिओ, या दोन व्हिडिओपैकी तुम्हाला काही बोलायचं आहे, या दोन व्हिडिओ पैकी तुम्हाला काही सफाई द्यायची आहे असं म्हटल्यावरती साक्षी मान खाली घालून थरथरत असते. त्यावरती अर्जुन म्हणतो या काही बोलू शकणार नाहीत, कारण हे दोन्ही व्हिडिओ खरे आहेत, याचे ऑथेंटिक पुरावे मी कोर्टासमोर सादर करतो आहे. हे बघा, या दोन व्हिडिओचा ऑथेंटिकेशनचा पुरावा हाच आहे की या दोघांच्या मध्ये फारसा गॅप नाही आहे. पहिला व्हिडिओ हा आधीचा आहे आणि हा व्हिडिओ त्याच्या 2-3 दिवसानंतरचा आहे, त्यामुळे हे दोन्ही व्हिडिओ खरे आहेत आणि साक्षी शिकरे याच्यावरती काही बोलत नसल्यामुळे ह्या दोन्ही व्हिडिओवरती कोर्टाने विचार करून काय तो निर्णय द्यावा असं म्हणत फायनली आता अर्जुनने आपलं बरोबर क्लोजिंग स्टेटमेंट देत इकडे शिवानीची साक्ष घेत साक्षीला अडकवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला असतो. साक्षीकडे या व्हिडिओबद्दल बोलायला काहीच नसतं. आता मात्र सगळेजण जज साहेबांचा निकालाकडे डोळे लावून बसलेले असतात. प्रिया आणि नागराज हादरतात, म्हणजे आपण इतका प्रयत्न करून सुद्धा फायनली आपला सगळा डाव फसलेला आहे. आता मात्र कोर्टासमोर इकडे खूप मोठा पुरावा सादर झाल्यामुळे कुणालाच काही बोलता येत नसतं आणि जज साहेब आपला निकाल सुनावतात. जज साहेब सांगतात की जरी शिवानी जाधव या आत्ता खरं बोलत असल्या तरी सुद्धा शिवानी जाधव यांनी कोर्टाला मिसलीड केलेलं आहे. मागच्या वेळेला खोटी साक्ष देऊन त्यांनी कोर्टाला मिसलीड केल्यामुळे त्यांना 10,000चा जुर्माना भरण्यात येत आहे. त्यांनी 10,000चा जुर्माना भरावा आणि आपली सुटका याच्यातून करून घ्यावी. त्याचप्रमाणे साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल केलेली आहे, त्यामुळे कोर्ट त्यांना दोषी मानत आहे. त्यांनी खोटी साक्ष तयार केली, ती खोटी साक्ष तयार करण्यासाठी खोटा साक्षीदार तयार केला, त्याला धमकावलं, त्याच्याकडून त्याला पैसे देऊन हे सगळं करून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा दोषी मानले जाते. आणि त्या रात्री त्यांनी जो प्रकार सांगितला किंवा त्या त्या ग्राउंडवरती दारू पिऊन गेल्याच नव्हत्या, मग त्या रात्री नक्की त्या कुठे होत्या, त्या आश्रमात होत्या का, याची पोलिसांनी कसून तपासणी करावी आणि पुढल्या हिअरिंगला हाच मुद्दा मांडण्यात यावा. लवकरात लवकर सगळे पुरावे घेऊन पुढल्या हिअरिंगला विरोधी पक्षाच्या वकिलांनी आणि पोलिसांनी हजर राहावं असं कोर्टाने आता मात्र आदेश काढलेले असतात. इकडे कोर्टाच्या आदेशामध्ये साक्षीला दोषी मानल्यामुळे आता फायनली मधुभाऊंना न्याय मिळालेला असतो आणि इकडे आता प्रियाचा चेहरा पडतो, कारण आता साक्षीपर्यंत हा पोचलाय, उद्या काय माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल तर. सायलीच्या चेहऱ्यावरती एक आनंद येतो, ती मधुभाऊंकडे पाहायला लागते, मधुभाऊ आपण जिंकलो अशा प्रकारे तिला आता भावना येत असते. मग कोर्टाची पुढची तारीख दिली जाते आणि फायनली आजच्या तारखेचा सगळा कोर्टाचा व्यवहार संपलेला असतो. चैतन्य उठतो, इकडे रविराज किल्लेदार सुद्धा अभिनंदन करतात. त्यानंतर मग मात्र जज साहेब निघून गेल्यावरती इकडे साक्षी धावत पळत घरी जायला निघते आणि चैतन्य सुद्धा कोणाकोणाशी काही न बोलता साक्षीच्या मागे रागा रागाने निघतो. निघताना तो अर्जुनकडे एक स्माईल गोड देतो आणि निघतो. प्रिया म्हणते, आता आपण काय करायचं? नागराज म्हणतो, काही बोलू नको, शांतपणे बस, आपण पण इथून कल्टी मारूया. असं म्हणत नागराज आणि प्रिया सुद्धा तिकडून निघतात. आता फायनली कुसुम आणि सायली या दोघी जण एकमेकाकडे पाहतात आणि बघितलंच ना कुसुमताई, म्हणजे किती सगळं छानपैकी झालेलं आहे. त्या हिला अडकवण्यामध्ये फायनली आपल्याला यश आलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता ती साक्षी काही सुटत नाही असं म्हणत सगळेजण खूप खुश होतात. त्याच वेळेला रविराज किल्लेदार हे आता अर्जुनकडे येतात आणि अर्जुनचं कौतुकाचा वर्षाव करायला लागतात. ते अर्जुनला म्हणतात, खरंच म्हणजे ही केस ना तुझ्यासारखं इतकं फ्लुएंटली कोणी हँडलच करू शकत नव्हतं. आता मधुकर पाटलांना न्याय मिळवण्यापासून तुला कोणीही रोखू शकणार नाही. लवकरात लवकर मधुकर पाटील यांना न्याय मिळणार आणि ही केस तुमच्या फेवरमध्ये जाणार. असं म्हटल्यावरती माझा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे असं आता रविराज सर दोघांनाही भरभरून आशीर्वाद देतात. सायली म्हणते, सर तुमचा आशीर्वाद जर आमच्यासोबत असेल ना तर नक्कीच ही आमच्या केस फेवरमध्ये लागणार. तुमच्यासारख्या थोरा मोठ्यांचा आशीर्वादाची आम्हाला खूप गरज आहे असं म्हणत सायली आता रविराजांकडे पाहते आणि चक्क पहिल्यांदा रविराज अजिबात सायलीवरती न चिडता, न ओरडता, न आरडता, मनामध्ये कोणताही किंतु न ठेवता सायलीला मनापासून आशीर्वाद देतात, तिच्याकडे बघून हसतात आणि सायलीसाठी हे खूप असतं. बापलेकीची पहिल्यांदा इतकी निर्मळ भेट झालेली असते. आणि आता रविराज अर्जुनची तारीफ पण करतात, माझा ज्युनियर तू शोभतोस, या सगळ्यामध्ये तू ज्या पद्धतीने केस लढलास ना, सत्याची साथ दिलीस, खरंच मी तुझा शिष्य आहे, मी धन्य झालो असं म्हणत आता अर्जुन सुभेदारचं रविराज किल्लेदार कौतुक करतात, सायलीला आशीर्वाद देतात आणि रविराज तिकडून निघून जातात. रविराज गेल्यावरती तिकडे आता मधुभाऊ येतात. मधुभाऊ आल्यावरती आता अर्जुन त्यांच्यासमोर हात जोडतो आणि आजही मी तुम्हाला जामीन नाही मिळवून देऊ शकलो, पण या सगळ्यामध्ये मी तुम्हाला लवकरात लवकर जामीन देईन. यावरती मग मात्र मधुभाऊ म्हणतात, काय करताय जावे बापू, तुम्ही माझ्यासाठी जे करताय ना ते माझ्यासाठी कोणी कोणी दुसरं करणार नाही याची मला खात्री आहे. असं हात जोडून मला मला तुम्ही शर्मिंदा करू नका, खरंच मी तुमचं उलट आभार मानायला पाहिजेत. माझ्या केससाठी तुम्ही जे काही प्रयत्न करताय त्यासाठी तुमचे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत. खरंच खरंच तुम्ही मला खूप खूप हे करताय असं म्हणत आता मधुभाऊ अर्जुनला आभार मानायला लागतात. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही जे काही पुरावे शोधलेत ना, खरंच मला तुमचं खूप कौतुक वाटतं. आता मला या जेलमधून सुटण्याची आशा वाटायला लागलेली आहे आणि आता मला असं वाटतंय की मी या जेलमधून बाहेर येईन आणि मी माझ्या आश्रमामध्ये सायली बाळाचं पहिलं बाळंतपण करणार आहे. सायली बाळाचं पहिलं बाळंतपण माझ्या आश्रमात व्हावं अशी माझी मनापासूनची इच्छा आहे आणि ही इच्छा मला असं वाटतंय नक्की पूर्ण होणार आहे. मला दुसरं काही नको, या जेलमधून सुटण्यापलीकडे तुम्ही दोघांनी एकत्र राहावं, तुमच्या दोघांचा संसार गुण्यागोविंदाचा व्हावा, लवकरात लवकर तुमच्या संसार वेलीला छानपैकी फुलं फळांनी डौरावी, त्याचप्रमाणे तुम्ही दोघंजण एकमेकांची साथ अशीच द्यावी एवढीच माझी इच्छा आहे. तुम्ही दोघंजण एकमेकांची साथ कधीही सोडणार नाही याची मला पुरेपूर खात्री आहे असं म्हणत मधुभाऊ दोघांना आशीर्वाद देतात. आणि आता सायली अर्जुन थोडेसे ऑकवर्ड होतात. कुठे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आणि कुठे बाळंतपणाच्या गोष्टी आता हे मधुभाऊ करतायत असं त्यांना वाटतं. आणि आता मधुभाऊ आभार मानून परत एकदा जेलमध्ये जातात. तोपर्यंत साक्षी घरी आलेली असते आणि चैतन्य खूप खूप चिडलेला असतो. चैतन्य चिडलेला असतो आणि का माझ्यापासून का खोटं लपवून ठेवलंस, म्हणजे मी सांगितलं ना की वकिलापासून कधी कधी खोटं लपवून ठेवू नये, म्हणजे सगळं खरं सांगावं. तू का अशी वागलीस साक्षी? तुझ्या ह्या वागण्यामुळे आता माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये. जर आधीच मला सगळं सांगितलं असतंस ना तर या प्रकरणामध्ये काहीतरी विचार करता आला असता. यावरती साक्षी म्हणते, चैतन्य माझं ऐकून घे ना. चैतन्य म्हणतो, मला तुझं काही ऐकायचं नाहीये. साक्षी म्हणते, आपल्या प्रेमाची शपथ आहे तुला, आपल्या प्रेमाची शपथ आहे, तू माझं बोलणं ऐकून घे. यावरती चैतन्य म्हणतो, प्रेम, अगं प्रेम कशाशी खातात हे तरी तुला माहिती आहे का? अगं प्रेमाची तुला काही किंमत आहे का? तुला प्रेम म्हणजे काय कसं कळणार ग? कारण तू कधी खरं प्रेम केलंस का? खरं प्रेम केलं असतंस तर लपवाछपवी करायचा तुझ्या मनामध्ये विचार सुद्धा आला नसता. हा विचार तुझ्या मनात आला ना, हेच माझ्यासाठी खूप खूप मोठं चुकीचं आहे. काय तू माझ्यावरती प्रेम करणार ग? असं म्हणत आता मात्र चैतन्यने साक्षीला बरोबर फोडून काढलेली असते. साक्षी म्हणते, ऐक ना, मी तुला खरंच खरं सांगणार होते, पण या सगळ्यामध्ये मला न संधीच मिळाली नाही. चैतन्य म्हणतो, गप्प बस, माझ्यापासून खोटं लपवून तू स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतलेला आहेस. असं म्हणत चैतन्य मात्र आता ओव्हर ऍक्टिंग करत असतो आणि फायनली साक्षीला आपल्या ऍक्टिंगच्या बरोबर जाळ्यामध्ये अडकवत असतो. आणि तो म्हणतो, खबरदार खबरदार माझ्याशी काही बोलण्याचा प्रयत्न केलास तर. मी तुला आधी सुद्धा विचारण्याचा प्रयत्न केला होता की काय खरं आहे काय खोटं आहे हे मला सांग, माझ्यापासून खोटं लपवू नकोस. आज तोंडावरती मी पडलो ना कोर्टामध्ये आणि तू सुद्धा, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय साक्षी. असं म्हणत चैतन्य खूप चिडलेला असतो आणि साक्षीला जे तोंडाला येईल ते अद्वा तद्वा बडबड करत असतो. साक्षी आता विचार करते, ह्या चैतन्याला कसं बाटलीत घेऊ, म्हणजे आता या चैतन्याला बाटलीत घेणं वाटतंय तेवढं सोपं नाही, पण ते मला करायलाच पाहिजे, कारण हा जर का हातातनं निसटला तर माझं काही खरं नाही. असा विचार करत साक्षी आता चैतन्याला कसं म्हणवू काय करू हा विचार करत असते. पण चैतन्य साक्षीलाच अडकवण्याचा पुरेपूर प्लॅन करत असतो. इकडे अर्जुन घरी येतो आणि आपल्या रूममध्ये बसलेला असतो आणि त्याला भूक लागलेली असते.
आणि तो विचार करतो, काहीतरी गरमागरम खायला मिळालं आणि छानपैकी कॉफी मिळाली तर काय मजा येईल. आणि दुसऱ्या सेकंदाला सायली आता छानपैकी पिझ्झा आणि कॉफी घेऊन त्याच्या समोर येते. डोळे मिटल्यावर ती पिझ्झाचा वास त्याला येतो आणि तो डोळे उघडून बघतो. सायली, तुम्हाला काय मनातलं कळतं की काय? तुम्ही देवदूत आहात की काय, की एखादी विश आम्ही मागितली आणि पटकन तुम्ही पूर्ण केलीत? आत्ता मला इतकी भूक लागली होती म्हणून सांगू, काहीतरी गरम गरम आणि कॉफी पिण्याची इच्छा झाली आणि तुम्ही ते घेऊन आलात. खरंच तुम्ही मनकवडे आहात बरं का, असं म्हणत दोघं जण गप्पा टप्पा मारायला लागतात. सायली म्हणते, सर आज आम्ही दोघी जणी घाबरलो होतो, म्हणजे मी आणि कुसुमताई, की साक्षीने परत चैतन्याला काही ब्लॅकमेल केलंय का, म्हणून ते तिची बाजू घेऊन कोर्टात बोलतायत का? पण आम्हाला खरंच माहित नव्हतं की तुमच्याकडे साक्षी आणि शिवानी यांचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओबद्दल तुम्ही मला काहीच बोलला नव्हतात, मला फक्त एकाच व्हिडिओबद्दल माहित होतं, म्हणून कोर्टात आम्ही दोघी खूप घाबरलो. यावर ते अर्जुन म्हणतो, त्यात सुद्धा माझी एक चाल होती. म्हणजे कसं आहे, शिवानी ज्या वेळेला स्टडी रूम मध्ये येऊन बसायची बघा, ते माझ्या खूप मोठं पथ्यावरती पडलं. स्टडी रूम मध्ये तिला अभ्यासाचं नाटक करायला आपण सांगितलं होतं ना, मग ती स्टडी रूम मध्ये आली होती. त्यावेळेला मी तिला काही बुक्स दिलं आणि तिला वाचायला बसवलं होतं. त्याच वेळेला मी मनामध्ये विचार केला की या सगळ्यामध्ये उद्या जर का साक्षीने साक्ष फिरवली आणि साक्षी म्हटली की जर हा व्हिडिओ खोटा आहे तर काय करायचं, म्हणून या संदर्भात कोणता पुरावा आहे का असं मी तिला विचारायचं ठरवलं आणि मी तिला विचारलं सुद्धा. आता अर्जुन तिला सांगतो की म्हणजे खरं तर असा पुरावा असण्याची काही गरज नाहीये, पण साक्षी तुझ्या घरी आली होती, तुला ही ऑफर दिली होती, या संदर्भात तुझ्याकडे कोणता पुरावा आहे का? शिवानी म्हणते, हो सर, माझ्याकडे पुरावा आहे, कारण माझ्या मामाने मला सांगितलं होतं की साक्षी शिकरे आणि हा महिपत शिकरे याच्यावरती विश्वास ठेवू नको, म्हणून मी माझ्या भावाला व्हिडिओ बनवायला सांगितलेला. हा बघा तो व्हिडिओ. फायनली व्हिडिओ समोर आल्यामुळे मग मात्र अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो आणि या सगळ्या प्रकारामध्ये या व्हिडिओमुळे खूप मोठा फायदा झालेला असतो. तो व्हिडिओ समोर आल्यामुळे आता सगळ्यात जास्त फायदा झालेला असतो तो म्हणजे सायली आणि अर्जुनचा. सायली म्हणते, सर आम्ही किती घाबरलो होतो. अर्जुन म्हणतो, हेच तर महत्वाचं होतं, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं नाही. तुमच्या चेहऱ्यावरची ती घबराहट, तुमच्या आणि कुसुमच्या चेहऱ्यावरची घबराहट साक्षीने पाहिली असणार आहे आणि साक्षीला वाटणार की खरंच मीच जिंकती आहे, या दोघी घाबरलात म्हणजे दुसरा कोणता पुरावा नाही, म्हणून ती कॉन्फिडन्स झाली आणि त्याच वेळेला आम्ही हा वार केला. सायली म्हणते, सर तुम्ही किती हुशार आहात, उगाच नाही लोक म्हणत की तुझा नवरा, असं म्हणत ती थांबते. नाही नाही, उगाच नाही लोक म्हणत की अर्जुन सुभेदार हे खूप हुशार आहेत, असं म्हणत ती विषय बदलते. अर्जुन सायलीकडे एकटक प्रेमाने पाहत राहतो. दोघं एकमेकांकडे पाहत असतात. फायनली आता मात्र अर्धसत्य सिद्ध झालेलं आहे. अर्धसत्य सिद्ध करायचं असतं, त्यामुळे अर्जुन म्हणतो, आता चैतन्य स्वतः साक्षीकडून या सगळ्यामध्ये सत्य काढून घेणार आहे आणि साक्षीचा पडदा कायमचा फाश होणार आहे. असं म्हणत असतानाच इकडे चैतन्यने काम सुरू केलेलं असतं. तोपर्यंत नागराज आणि प्रिया ह्या दोघं जण डेड बॉडी घेऊन आता प्रतिमाचे खोटं खोटं मेल्याची नाटकं करण्यासाठी नको ती डेड बॉडी आणतात आणि किल्लेदार सुभेदार ज्या प्रतिमाचा उदो उदो करताना ती प्रतिमा गेले हे तुम्हाला मान्य करावं लागणार आहे असं म्हणतात. तोपर्यंत चैतन्य आता साक्षीला म्हणतोय, बघ आता कोणताही आडपडदा न ठेवता जे काही खरं आहे ते तू मला सांगायचं आहेस, या खऱ्यामध्ये सगळं सगळं तू मला सांगायचं आहेस आणि तर आणि तरच मी तुझी आता केस लढेन. त्यावरती साक्षी आता सत्य सांगायला लागते की ज्या दिवशी खून झाला त्या रात्री असं म्हणत ती रडायला लागते. आता साक्षी त्या रात्री ती आश्रमात होती हे स्वतःच्या तोंडून कबूल करून चैतन्य व्हिडिओमध्ये कॅप्चर करत दुसऱ्या हिअरिंगला आता हा पुरावा सादर करत साक्षीचा अचूक कार्यक्रम होणार आहे.